नमस्कार, माझं नाव Nivant Kavale. एक कविता मी सादर करतोय. त्या कवितेचं नाव आहे पोलीस दादा. ही जी कविता आहे ही कविता कलंकित स्वातंत्र्य नावाचा काव्यसंग्रह आहे, त्याच्यामध्ये ही कविता आहे. तर ज्ञान मंदिरामध्ये एखादा विद्यार्थी खोडकर असतो आणि त्याला समज देण्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना शिक्षक छडीचा वापर करतात. अगदी त्याच पद्धतीनं समाजामध्ये काही समाजकंटक असतात आणि या समाजकंटकांना वठणीवर आणण्यासाठी किंवा त्यांना समज देण्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये छडीचा वापर करणं गरजेची बाब आहे असं मला वाटतंय. तर ही कविता आपल्या पुढे सादर करतोय पोलीस दादा. ही कविता 7/6/2023 रोजी लिहिलेली आहे. अरे पोलीस दादा, लाव की आता काठीचा फटका. अरे पोलीस दादा, लाव की आता काठीचा फटका. समाज कंटकावर काढ की आता तोटका. समाज कंटकावर काढ की आता तोटका. बेसहाऱ्यांचा तू सहारा, बेसहाऱ्यांचा तू सहारा. जे करतात देशाचा बटवारा, जे करतात देशाचा बटवारा, त्यांचा कशाला पाहिजे तोरा. अरे त्यांचा कशाला पाहिजे तोरा. पोलीस दादा लाव की आता काठीचा फटका. पोलीस दादा लाव की आता काठीचा फटका. जाती धर्मांच्या पेवातून, जाती धर्मांच्या पेवातून तिरंगा डोलू दे आकाश भेदून. जाती धर्मांच्या पेवातून तिरंगा डोलू दे आकाश भेदून. जाती धर्म पंथ श्रद्धा नांदू दे. जाती धर्म पंथ श्रद्धा नांदू दे. सौख्य भरे सकल मना मनातून. नांदू दे सौख्य भरे सकल मना मनातून. अरे पोलीस दादा लाव की आता काठीचा फटका. अरे पोलीस दादा लाव की आता काठीचा फटका. गौतम गांधीचा आपला देश, अरे गौतम गांधीचा आपला देश, अंधश्रद्धेचे गळू दे की सकल पाश.
अंधश्रद्धेचे गळू दे की सकल पाश, मानवतेची धरूया की कास. अरे मानवतेची धरूया की कास, भारताला वाकड्या नजरानं, अरे भारताला वाकड्या नजरानं बघायचा हाय का कुणाचा घास? भारताला वाकड्या नजरेनं बघायचा हाय का कुणाचा घास? अरे पोलीस दादा, अरे पोलीस दादा, लाव की आता काठीचा फटका, लाव की आता काठीचा फटका, काठीचा फटका, काठीचा फटका, काठीचा फटका. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.